रामकृष्ण हरे. शुभ संकेत चॅनेलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे, भक्तीची वाट आम्हा संताने दावली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भक्तीची वाट आम्हा संताने दावले, भक्तीची वाट आम्हा संताने दावले, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. भक्तीची वाट आम्हा संताने दावले, भक्तीची वाट आम्हा संताने दावले, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. निर्जीव भिंत त्याने चालवून दावली, निर्जीव भिंत त्याने चालवून दावली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. भक्तीची वाट आम्हा संताने दावली, भक्तीची वाट आम्हा संताने दावले, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. पाठीवर मांडे त्याने भाजून दावले, पाठीवर मांडे त्याने भाजून दावले, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. भक्तीची वाट आम्हा संताने दावली, भक्तीची वाट आम्हा संताने दावली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. रेड्यामुखी वेद त्याने बोलवून दावली, रेड्यामुखी वेद त्याने बोलवून दावली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. भक्तीची वाट आम्हा संताने दावले, भक्तीची वाट आम्हा संताने दावले, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. इंद्रायणी काठी समाधी घेऊन धावली, इंद्रायणी काठी समाधी घेऊन धावली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. भक्तीची वाट आम्हा संताने दावली, भक्तीची वाट आम्हा संताने दावली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. नामा म्हणे ज्ञाना माझी कृपेची सावली, नामा म्हणे ज्ञाना माझी कृपेची सावली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. भक्तीची वाट आम्हा संताने धावली, भक्तीची वाट आम्हा संताने धावली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली. धन्यवाद.